हा राणे, बोल ना. आ, तू तर काय बाप्पा फोनच नाही करत. आ कुठं आहे, काय आहे, काय सांगायला तयारही नाही बाप्पा. गेली काय रूमवर? हा रूमवर गेली राणे?
नाही ना, रूमवर नाही गेली ना व रोशनी, रूमवर नाही गेली बिचारे. आता काय माहीत का रूमा कॅन्सल करते का काय तर काय माहीत हे सागरजी. मला तर काही समजून नाही राहिलं.
कॅन्सल काम करते? काय झालं असं?
काय माहीत का बिचारे. हा मला तर खरंच लय टेन्शन येऊन राहिलं रोशनी. हा आता माझी सासून माझ्यासोबत एवढी गोड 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 वागू राहिली का नाही? आ तर आता मी सागरजीला काही म्हणूही शकत नाही का चाला का काय का काय. आता त्याला उठता येते, बसता येते. आ आणि काय करावं का, एक तर मला खरंच टेन्शन येऊन राहिलं. त्या एवढ्या चांगल्या वागून राहिल्या ना माझ्यासोबत. आ का काय सांगता नाही येत अजून काही करून का तर. हा मला ना लय घाबरल्यासारखं लागते बिचारे, विचारही येते.
टेन्शन नको घेऊ तू, टेन्शन नको घेऊ राणे, लय टेन्शन घेत बा तू. आ एवढं टेन्शन घेऊ घेऊ कशी जिंदगी चालणार हो? आ असं टेन्शन नाही घ्या लागत, अं, डोक्याच्या बाहेर काढून टाकायचं. चांगलं वागलं आपण तर चांगलं वागायचं, नाही वाग वागलं तर दाखवायचं मग आपला इंगा.
तू दाखवू शकतो बिचारे तू या इंगा, मी नाही दाखवू शकत ना. आ मायवाला थोडं वेगळं आहे ना मॅटर बिचारे. मी जर कमी जास्त बोलली गेली तर सागरजी बस झालं, सागरजीचं आणि मायवाला लग्नच तुटाचं होय.
काही नाही तुटत, तूच ना जास्तच अं, विचार करत तुटाचं होय तर. काहून ती सासू काय म्हणते आता? त्या सासूचं म्हणणं गिन्न काय आहे हो?
तेच तर समजून नाही राहिलं ना, तेच समजून नाही राहिलं मला रोशने, तेच समजून नाही राहिलं. एवढ्या गोड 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 बोलून राहिलं ना का मला काही समजत नाही. आणि सागरजीच्या समोर गोड म्हटल्यावर आता, आणि सागरजीची तर मायच होय शेवटी ते. त्याच्याकडून भाग घेणार आहे पा. आता त्या गोडच बोलून राहिलं माझ्यासोबत चांगलं तर मग आ मी जबरदस्ती करू शकत नाही ना, चाला इथून चाला इथून सागरजीले.
मला एवढं समजते, त्या तुझ्यासोबत चांगले वागून राहिले ना, मग तू बी चांगली वाग. आणि काही जायचं नाव काही की काढू नको कुठं, एकटं डुकटं इकडं तिकडं रूम करू नाही, काही सोपी गोष्ट नाही आहे माय राणे. अं, असं राहणं त्याच्यापेक्षा ना अं, चार चौघात राहिलेलंच बरं आहे. आणि मेन म्हणजे नाही का, अं, तुझी सासू आता चांगली वागून राहिली ना तर तू बी वाग. आ, पाय तिचं जर तसंच जर झालं अजून पुन्हा तर मग सागरजीला सांगायचं, म्हणायचं असं करजो. आता सध्याच काही तू विचार करू नको, टेन्शन नको घेऊ.
हो आता त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे माझ्याजवळ रोशनी, खरंच पर्याय नाही आहे. आता मला इथेच करणार आहे मी. आता कोणाकोणाचे टेन्शन घेऊ बाई मी. हा पहिलंही तसंच ना, आता दुसऱ्याही इथं टेन्शन टेन्शन घेऊ घेऊ मी सारी बारीकच होऊ का, जाऊ दे तिकडं. मी नाही घेत टेन्शन, जे होईन ते होईन, समोर पाहिन. ते काय चालू आहे व, ते काय चालू आहे?
रोशने?
काही नाही बाप्पा, मायावाला मस्त बडी आहे मी.
रोशने पाहिजो आता हे तुझ्याला एंडिंग एंडिंग चालू आहे बरं. हां कधी पोट दुखू शकते, नववा महिना लागला तर कधी होऊ शकते बरं डिलिव्हरी. आणि लक्ष ठेवत राहायचो. आणि तुझी सासू तर घरीच राहत असं ना आता, निर्मला काकू की आहे का नाही? तू हे आता हे आहे तर
ती माझ्या सासूच्या घरी आहेच नाही.
आ मग कुठं आहे तू? कुठं आहे व तू मग रोशनी, कुठं आहे तू? मजाक करून राहिली ना?
नाही ना व, मी माझ्या सासूच्या घरी आहे. मजा काय रे करून राहिली हो मी? हा, आणि मी माझ्या आईच्या घरी आहे आणि माझी आई गेली वावरात.
मग काहून हो पण तू तुझ्या आईच्या घरी?
आनंद झाला मायावाला सूरज सोबत. सूरजनं मारलं विचार त्या दिवशी मला सपकन घालावं. मग मी चालली आली दुसऱ्या दिवशी सकाळी आणि इथंच आहे, आली गेलीच नाही.
हाय बाई हो का? आणि काहून मारलं? आणि एवढूशा कारणासाठी आली का हो तू नुसतं एक चापट मारली म्हणून? हो रोशने? आ आणि मग कोणी घ्यायला की नाही आलं?
आलती माई सासू, गेलीच नाही मी.
अरे वा. आ आणि मग सूरज गिरज सूरज गिरज आला नाही का तुला घ्यायला?
मारते घराच्या भोवताल चकरा, इकडून तिकडं आणि तिकडून इकडं. मी जातच नाही ना आता. मारायला दोन तीन वेळा झाला आता आतापर्यंत. चपाट चुपट काही नाही काही दणकन ठेवूनच देते, दणकन ठेवूनच देते. मी जातच नाही.
त्या बोलण्यामुळे ठेवून दिली असं ना तू, काही नाही काही मला गॅरंटी आहे तू काही नाही काही बोलली असन रोशने. हा ते बोलणंच बरोबर नाही.
जाय तू, त्याची बहीणच आहे ना सूरजची. हा बहीण मानते ना तो तुले, तू त्याच्याकडूनच भाग घेणार आहे, माझ्याकडून काय घेणार आहे तू? मैत्रीण होय तर.
असं नाही पण त्यानं मारलं कोण तुले?
ते तो नाही का सूरज रात्री नाही का शीतल सोबत बोलत होता. आता ते चांगलेच बोलत होते म्हणा. मला झाली गलत मी मी आल्यावर त्याला विचारलं, अ, थोडेसे रागातच विचारलं, दोन तीन शिवाय दिल्या आणि त्याने शिवा दिल्या काऊन म्हणून मला मारलं. तशी माझी गलती होती, पण मग मारत असते काय मग? सबकन दिली गालावर ठेवून.
मॅट आहे हो तू, खरंच मॅट आहे रोशनी. हा एवढा चांगला नवरा भेटला तुले तरी अशी वागत? आ आणि बरोबर आहे ना, तू शिवा देशील तर मारणार नाही तर काय करणार आहे तो? हा एक गालावर दिली म्हणता अजून लाजही नाही वाटत तो तुले, आणि इथे येऊन बसली. वा रे वा, भल्ली साहेबा तू.
वाटलंच तरी तू अशी म्हणशील म्हणून मला वाटलंच. बरं आता माझी गलती आहे तर आहे. मला असं वाटलं की येन बाब मला घ्यायले, पण आलाच नाही तो, आलाच नाही. लयच मुज्जर बाणाच आहे सूरज, आलाच नाही. इथं दरवाजाच्या तिकडून जाते मला पाहिजे ना, इकडून जाते, भोवताल भोवताल चक्रा मारते, पण जाणून बुजून दरवाज्यात येतच नाही आणि माझ्याकडे पाहतही नाही मी बाहेर निघाल्यावर.
तुम्ही दोघंही सारखेच आहे बापा, एकही समजदार नाही. सूरजचं नाहीच आहे समजदार, पण तू बी नाही आहे बापा.
जा बरं, ठेव बरं तू. हा डोकं खाऊन राहिली बिनकामाची, त्याच्याकडूनच भाग घेतो तू. जा जा ठेव तू लवकर आता फोन.
तिच्या मायले हा रोशनीच्या मायले उलीशी अक्कल नाही आहे, थोडीशी अक्कल नाही आहे. हा एवढी अक्कल असती ना काय अशी वागली असती तर काय माहित का. पुरीला आता शेवट शेवट दिवस चालू आहे. हा आणि तिची माय वावरात गेली, वावरात झाली. माय कशी राहिली दोन दिवस घरी, माई तर राहणारच होती. आणि हिची माय वावरात गेली, तिला कोण पाहिजे? पोटगीत दुखलं गिकलं काही कमी जास्त झालं गेलं कोण पाहिजे? भाऊ तिथं गेला.
आपला भाजीपाला लावाले आणि बापही नाही आहे घरी. ह्या रोशनीच्या मायले समजायला नाही पाहिजे. आता माझ्या दोन चक्रा झाल्या तिच्या घराकडं. हा माय मन नाही लागून राहिलं तर मी वाव गेलो नाही कामाला, कामाला गेलो नाही मी, कोणीच घरी नाही आहे म्हटलं मला तर आला का. हा दहा वेळा घरी येतो, दहा वेळा बाहेर जातो, दहा वेळा घरी येतो, दहा वेळा तिच्या घराकडून चक्रा मारतो. ते काय येऊन नाही राहिली. हा बाहेर तिला माहित आहे ना या चक्रा मारतेच बा म्हणून येतच नाही बाहेर. हा पण मला लक्ष ठेवावंच लागेल तिच्यावर. जाऊ का चाबीन नाही तर भेटू का तिले, रोशनीले समजावून समजाव करतो आणि घेऊन येतो घरी. हा ऐकन तर ऐकन, जाऊनच पाहतो, बोलून पाहतो काय म्हणते काय नाही. तर एकटी अशी राहन इथं माझ्या घरी राहन तर कमसे कम आईले ठेवता तरी येते घरी. तिथं तिची माई एकटी सोडून वावरात जाते, तिले कोण पाहिन तिथं. चल जाऊनच पाहतो. त्या बहीण माय बहीण घरपर्यंत तर आलो तिच्या, पण अजून घरात जायची इच्छा नाही होऊन राहिली. अजून मग नाक नखरे करून मग ते नाटकं करून मग अंगात आल्यावानी करून मी स्वतःहून गेलो होतो. जाऊ का नाही जाऊ का त्या बहीण. अरे सूरज काय करून राहिला रे तू इथे एकटा? अय सूरज रोशनीच्या घरासमोर <laughs> रोशनी आली वाटते नाही घरी तिच्या मायच्या, आणि तुम्ही काऊन मारलं रे? हा अरे सूरज तिला मारलं म्हणते ना. जाऊ दे दादा, ह्या बायकाच मोठ्या पागल तोंडाच्या राहते लेकाच्या. सारखं बोललं काही उलटच लागते त्याला, उलटा बोललं का मग सारखं लागते त्याला. काय करा हा गेली रागा रागात. हा आता तिच्या घरी कोणी नाही आहे काही नाही, मला लागून राहिला बेव. हा का तिले कशान काही होईन का, कशान काही होईन का म्हणून मी चक्रा मारू राहिलो. पण मी म्हटलं अंदर जाऊ का नाही जाऊ. अजून गेलं गेलं ना बस मला पाहिते सकाळपासून गेलो मी तिच्या घराकडं, आम्हाला पाहिते इकडं तोंड करून अजून घरात जाते ती. हा न काही बाहेर येतच नाही मग. आणि बस मग दरवाजाजवळ येते केस हलवत, आणि मग अजून डबल मी दिसलो का चालली जाते ती इकडं तोंड करून. मग अशी आहे ते इकड्या वानाची. मी दोघे नवरा बायको अलगच आहे. हा अरे सूरज हा म्हणून लव्ह मॅरेज करा नाही लागतले का? मग नवरा मॅरेज केलं का बस झालं. आणि मी बाय बरं अरेंज मॅरेजमध्ये दोन दणके दिले तरी घरीच बसते माई बायको. काही सांगते हा दादा. हा ते चाय वहिनी मार तरी खाणारी होय का, दणके खाणारी बाई होय का ते? हा बरोबर चुपचाप राहते त्या वहिनीच्या सामान. इथं बाहेर सांगते मी दणके देतो म्हणून. हा दादा आम्हाला शिकवते आहे ना घनश्याम दादा बस छाया वहिनीला दणका गिनका दिला गेला ना ते छातीवरच बसते घनश्याम दादाच्या. बरोबर करून राहिला तू <laughs> जाना बेला का घरा जाना बोल ना तिच्यासोबत, जा रोशनीसोबत बोल. एवढा थोडी नाराजी ठेवा लागते बे, जा बरं. नाही मी नाही जात, राहू दे इथंच बसून राहतो मी जात नाही. हा तिला जेव्हा गरज पडेल ना तेव्हा बोलून मला, नाही तर मग मी चाललो घरी. काऊन दादा तू गेला नाही का आज, गेला नाही कामावर? हा ए सूरज पगाराचा दिवस आहे आज मायावल्या. <laughs> बायकोल्या लेकराला घेऊन जाऊ म्हणलं थोडंसं तिकडल्या तिकडून पगार घ्या आणि न्या म्हणलं तिले, लय दिवसाची मांग लागली. हा तर नी न्या म्हणलं थोडंसं साडी घोडी काही घेऊन द्या म्हणलं. आता दिवाळी येते तर दिवाळीसाठी मग नंतर माग होते ना बे कपडे, आता द्या म्हटलं तिले साडी. आणि मायावाल्या पोराला कपडे गिपडे आईले एखादी साडी पाहा लागन. हा सूर्य आपल्या श्यामेला तर काही घ्यास नाही लागत, श्याम्या तर स्वतःच घेते. पहा म्हणलं द्या म्हणलं यायले, म्हणून मग आज पगार झाला बरोबर घेऊन जातो, पगाराला चाललो. हो दिवाळीच्या माग होते कपडे, आताच घेतलेले परवडते, बरोबर आहे. <laughs> तू नाही घेत का रोशनील कपडे? तू नाही घेत? काय घेऊ गेली ना मायच्या घरी ते, मी काय घेऊ घेत बसून तिची मा. मग दादा मी चाललो घरी. आता ते नेऊनच नाही राहिली बाहेर हो. ते बाहेर खिडकीतून पाय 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 कशी पाहून राहिली ते खिडकीतून, गेला का हाय गेला का हाय करून. चल मी बी जातो, येतच नाही आता, इथे इथं वालाच पाहू देतो आता. अरे अजबच आहे काही नवरा बायको. हा चालच्या बहीण तर सूरजचीच गाडी घेऊन जातो, नाही तर सूरजलेच मागतो गाडी. मला तर आज तो नाही नाही म्हणणार, कारण की त्याची गाडी तर आहेच. पेट्रोल मागले भावाच्या गाडीतलं टाकी. आज मस्त त्याची वाली गाडी नाही तर मस्त मोठी वाली स्कूटी चालू चालू हो झालो माणूस. ही आहे सोबत आणि पोट्टही आहे सोबत, दोघाले घेऊन जातो आज, मस्त फिरवतो दोघाले.
मा बाई किती थंडी वारा लागून राहिली हो इथं. आ निर्मलाबाई वाडी गिडी मस्त बनवली होती ना. आ एक नंबर वाडी बनवली, पाय ना किती मस्त वाटू राहिलं बाई. असं वाटते इथंच राह. हा मस्त बसून झोपून जाऊ खरं असं वाटते. एक झोप मस्त जाते बाई इथं. हा वावरात वावरात आलं का मस्त असं वाटते कामधाम द्या सोडून आणि झोपूनच जाव. <laughs>
हा झोप ना बापा झोप, त्या भावाचंच होय ना निर्मल भाऊचं? नाही हं, तुला देते देते रोज देते, झोप झोपून जाय. देऊ का उशी गादी किती आणून देऊ?
काय हो निर्मला बाई, माझ्या खुडवत माईवाजी उशी गादी दे म्हणतं आणून देऊ का म्हणतं. नाही पाहिजे बाप्पा उशी न गादी किती ठेवते आज घरी नेऊन. हो ना तर काय झोप म्हणतं. अहो खरंच मस्त वाटू राहिलं बिचारे, थंड थंड गार वाटून राहिलं नाही का हो? हा बरं कौसुबाईले विचार हाय का नाही कौसुबाई? खरंच वाडी मस्त बनवली बाई आणि मस्त वाटून राहिलं बाई इथं जेवायला बी, जेवायलाही मस्त वाटलं आणि शांत वाटून राहिलं बिलकुल असं. हा मस्त शांत वाटून राहिलं, थंड थंड वाटत आहे उन्हातून येऊन बी.
माय मग मीनच बनवली होय माय हे वाडी वाडी. हा हे बाय बरं इथं मागच्या साईडले पाय, तिथं सा मेथी लावली, तिकडल्या साईडनं वाफे बनवून संभार लावला. थोडासा घरी जाता जाता याचे बाबा नाही तर मग मी वावरात आलं का घेऊन येतो. हा मस्त मेथी बापा रोशनीले तर भरले आवडते मेथीचे पराठे, भल्ली बनवते, चांगलं आहे बनवण्याचं.
मी नेऊ का हो थोडीशी? आ मेथी घेऊ का हो थोडीशी? हो निर्मलाबाई थोडीशी मेथीन सांबार नेऊ का ते वावरातला घरी जाता जाता?
ने ना बापा न्या न्या, आहे त्या अजून त्या तिकडे वाफेत टाकलेलं आहे मी ना, न्या. आता हम्म, संपली होती मधा मधात तोडू तोडू, तर आता अजून डबल वाफा बनवला आणि टाकला. ने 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 जावा सगळ्याच जणी ने जा, थोड्या थोड्या घेऊन जा जा. आमा यायचं जेवण कधी होते व, एवढ्या मागून कायले आल्या तर काय माहित का बापा. हा जेवणच व्हायचं आहे, आपण कैच बसलो हो यायच्यासाठी. हा आणि यायचं जेवणच व्हायचं आहे अजून.
पाय व चंदा तू येईन येईन पाय काय म्हणते आपल्याला, जेवण झालेच नाही का म्हणते यायचे, म्हणू दे म्हणते तर. मग काय करायचं, जेवायचं नाही मग आम्ही? हा तुमच्या मागून आलो जेवाले तर जेवायचं नाही का? उपाशीच राहू का? काम नाही करावं लागत आम्हाला तुमच्या वावरात? काही अगाऊचा रोज नाही देत, जास्ती वास्तीचा रोज द्याले. हा निर्मल भाऊ काही ते जास्तीचा रोज नाही देत. <laughs> लागली बाई आता चंदाले मिरची लागली बाई आता. आता काय माहित का काय होते नाही, काय करते काय नाही तर निर्मला बाई. <laughs> चंदा तिखट झाले का हो भाजी जास्त व?
दे ना बिचारे अंते राहू दे ना, काऊन अशी आहे हो तू? हा आगीत तेल टाकायचं काम करून राहिली अजून, ते पहिलेच रागात आहे आणि अजून बोलून then ते बिनकामाची. बोलली साहेब अंती ही वाली आणि ती मजाक नीतची मजाक मजाक मजाकच करत राहते. हा आ ते तू आली गोष्ट मजाकी घ्या तर बरं, नाही घेतलं तर मग.
हो झाली तिखट पाहिजे ना काय तुले? हा खात काय जेवण तर झालं खरं वाटते ना तुझ्यावाला. हा मार हसून राहिली खिदीड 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 खिदीड, काय तर एवढा हसा येऊन राहिला हो तुले? हा मग नवऱ्यानं मारलं म्हणजे मग नाही हसा येत, मग लढते. आता ही माय मांग लागली का हो? माय मांग लागली का हो? हे पाय माय नवऱ्याचं काढलं हिनं. हा माय नवऱ्यानं मारलं म्हणून आहे. कशी आहे बाई हे चंदा, खरंच मॅटच आहे बाई हे चंदा.
जाऊ दे माय, काय तू बी आणता दे सोडून गोष्ट, चल आपण चाललो जाऊ, येत बसन ते जेवल्यावर. जाऊ दे, चल घ्यायच्यासाठी बसायला परवडते.
मला बाई कोण म्हणते तुला बस म्हणून, जा ना मग, तेच वावर आहे. आता त्या वावरात आहे आम्ही तर आम्हाला उ- जेवू नाही देत बरोबर, बसू नाही देत. हा पाच दहा मिनिटं बसलं का तिकडूनही आम्हाला बोलतं. आज निदान जेव जेवाच्या वेळेस तरी कटकट नको लावत जाऊ आमच्या मागं.
हा माय बाई पाहू आता. हो वा, मी को- कोणा कोणाला तुम्हाला बसू देत नाही वा. कधी तुमच्या मागे घोडे लावतो काय हो मी तुम्हाला म्हणलं का हो कधी बसाले न उठाले? हा कामाच्या वेळेस काम करावं लागत ना, काही मला पैसे द्या नाही लागत? हा माझ्या घरी काही वरून नाही टपकत बाई. हा मला तुम्ही काम करता तर मलाही पैसे द्या लागते. हा आता वेळेवर येत जा जेवाले आणि वेळेवर खात जा. हे काय कर तेरा वाजता येणार ना जेवणा, किती वेळचं बसून राहिली आणि तुला ते आले नाही पाहिजे होतं चंदा. हा ती पोरगी घेऊन गे गेली त्या घरी. हा त्या घरी आहे ते पोरगी, आता तिचे नववा महिना चालू आहे तर तुला यायला नाही पाहिजे होतं. हा त्या पोरीकडे कोण आहे लक्ष द्यायला त्या रोशनीकड?
आत्ता केली बा तुला बरोबर गोष्ट. इले असंच पाहिजे निर्मलाबाई, इले असंच पाहिजे जन दिले. हा मार कोणाले बी टोमणे मारत राहते. आता मला टोमणा मारला माया नवऱ्यानं मारलं बा म्हणून. हा हिच्या ना हातचा हिचा नवरा आहे गरीब बुद्या, माया नवरा नाही आहे तसा. हा मग मी काय करू, मारलं तर मारलं मग आता पाय मी हसण्यावर नेलं म्हणून बरं झालं. आणि पोरीला एकटी सोडून आधी यावल्या अशा ह्याच्यात पोरीला एकटं सोडून दिलं, इले असंच पाहिजे. काय चालू आहे बाई यायचं वालं, जेवण करते का भांडणं करते का वावरात कामं करते बाप्पा. ए आणते जास्त मंदा मंदा टेम्पो नको टाकू. हा तुले सांगतो मी, नाही तर धरीन नाही तर केस धरून आवरत बशीन तुले मी चांगली मारत बशीन. हा नखरे करशील जास्त तर माया मंदात नको बोलू. आ काय म्हणलं होतो ना चंदे? आ काय म्हणलं होतं ना चंदे, मले मारतो तू? तू एवढी हिंमत आहे का मले मारायची? हा तुला काय वाटतं मला नवऱ्यानं मारलं म्हणून तूही मारून घेशील काय? हा ये बर तू इकडं, ती साडी सोडून फेकतो तिकडं. बाई अंती अंती काऊनच एवढा पंगा घेते हिच्यासोबत तर काय माहित काय काय वया. आ हे अंती बी कमी नाही आहे, साडी धरून फेकतो म्हणते तिची वाली. आणि ते हिचा जगा ठेवून खरंच आ, चंदी वय ना ते.
काय व माय तुम्ही हा जेवण करायचं आणि चालायचं पटकन काम आले तर लागले बाप्पा यायची भांडणं इथं. हा अन चंदा जेव बाई पटपट आणि आणि ते चुपचाप राही हो तू.
हा कसं बाई, तिला काय घेणं चाललंय एवढं बोलायचं? मी तिची वाली मजाकवर गोष्ट नेऊन राहिली हा, आणि ते वाली अं, मले टरपर करून राहिली. हिचं काय लय ऐकू हो मी? हिची काही ईन आहे का? हिची ईन ऐकत बसून निर्मला बाई, मला काय घेणं देणं नाही. थांब थांब गंगे, थांब थांब, हिची वाली काढू दे आता मला चांगली, काढू दे काढू दे मला आता चांगली. हा चाल बोल यावा यावा इकडं आणते, ये मैदानात ये. ये काय म्हणून राहिली होती तुम्हाला? ये इकडे ये, इकडे ये. काऊन काय झालं आता? इकडे ये ना, इकडे येऊन सांग. हा येतो ना येतो ना, तुला काय भेटतो का मी? छप्पन टिकले सांगू राहिली मोठी तर पोरीले खरंच काय तिचं आलं निर्मलाबाईचं काय चुकलं? हा पोरीला अशा याच्यात एकटे सोडून आली नाही बाप घरी, तिचा भाऊ झालते याच्यात, आईले समजायला नाही पाहिजे? हा आता ते पोरीचं कमी जास्त कधी काही होऊ शकते. हा दवाखान्यात न्यायचं काम करते, चांगल्या गोष्टी सांगाव तुले न तुले हेकडं वाटते. काय करतो हो तू मायाला? होय वा आय शकुनी बाई इकडं होय. आ पाहू दे काय करते तर आज हि- हिचं पाहतोस मी. माई पोरगी होय, पाच बशीन मी. हा तिचा बाप आहे गेला सिटी मध्ये, आता लगेचच येते तिचा बाप, म्हणून मी आली वावरात. हा मी काय माई पोरगी नाही होय का? मला काय समजत नाही माई पोरीचं? त्यापेक्षा जास्त हे आहे म्हटलं, त्या पोरीचंच पाय पहिले, मग माय पोरीचं सांगजो.
उठ बापा, यायचं काय लागलं न काय नाही तर बापा. हा अहो शांत राय ना हो बिचारे वा दोघीच्या दोघी बी.
नेहमी नेहमी कोण ऐकन हो हिचं? नुसती मारायच्या धमक्या देते. आज इले मी मीच झोडपतो धरून आता हा? आज इले चंदीले मीच झोडपतो. हा हिनं मला नवऱ्याचं मारलेलं सांगितलं ना, माया नवऱ्यानं मारो का काही हो माया नवऱ्या इले काय घेणं देणं चाललो? ए इकडं तिथून काय बोंबलू राहिली वा, इकडे ये ना. हा इकडे ये, घेऊन राहिली काय मला इकडे. कोण बाई उठ बर मंदातून, उठ बर तू मंदातून होय, नाही तुलेच लागून जाईल. उठ मंदातून. जा, बसा भांडत, मला काही घेणं देणं नाही बापा, मी जेवतो. याच्यासाठी कोण उपाशी राहत बसत? एक तर दिवसभर काम करावं लागते. मग अशा कुणी बाईले काय अल्लग अल्लग हे करू राहिली? इकडे ये ना सामने, इकडे ये सामने. काय गुबड तोंडे, तुला काय भेटतो का मी? येतो तू इकडं साम आणि ये सामोर ये म्हणतो ना, चाल ये इकडं सामोर.
भांडणं नका करू बापा, भांडणं नका करू तुम्ही. अय आणि ते होय अलग होय अलग आणि ते होय तिचं ते तिच्यावाल्या पोरीचं पात बसन, तुले काय घेणं तू तर काय घेणं चाललं हो तिच्या पोरीविषयी बोलायची काय बापा. आणि ते चालू होय बरं इकडं.
अहो पण नेहमी नेहमी कोण ऐकन हिचं आलं? नेहमी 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 हा कोण ऐकन हिचं? अय शकुनी बाई होय अलग होय अलग, आधीची केसच बुरबार करतो मी. होय बरं अलग होय बरं.
राहू दे ना बापा तू बी चंदा, राहू दे ना काय तू बी निपटू द्यायचं तर. हा वावरात कामं करायला येतं का भांडणं करायला येतं का मारामारी करायला येत आहो तुम्ही? हा राहू दे ना, जा ना जेव ना चुप चुपचाप जा जेव.
नाही नाही आज इलेन दाखवतोस मी, आज इले माई इंगात दाखवते. हे लय तमतम तमतम करते मंदा मंदात. हा निस्ती खिदीड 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 दात कडा काढते निस्ती. कोणाच्या याले मजाकबाजी, कोणाच्या याले मजाकबाजी. आज हिची मजाकबाजीच काढतो मी. अ, तू काय काढतो माय मजाकबाजी? हा मला सांगू राहिली मजाकबाजी तर माझ्या स्वभावच तसा आहे, त्यासारखी राय म्हणतो का मग मला ह्याकड सर्व्यासोबत? हा सर्व्यासोबत ह्याकड राय म्हणता. पोरगी कशी आहे तुझी वाली तशावानी.
काढलं नाही ना माझ्या पोरीचं? काढलं ना? काढलं का नाही काढलं? होय हो तू शकुनी बाई आलं होय. आता आता इले पेंडपतो धरून, आता पेनपतो इले चांगली धरून. अहो, ये ना तिकडं, ये ना. तुले दोन हात आहे ना, मला नाही आहे का हात दिले न मला देवानं.
मागवय बरं, मागव बरं बरं. आणता आणता तू मागवय थोडीशी. थांब थांब, मला तिला समजावू दे चंदा दे.
काय समजावतो तू निर्मला बाईले? हा, समजावण्यालायक बाई तरी आहे का ते? हा, बाई तरी आहे का ते? राहू दे, काय समजावू नको तिले. आणलं तरी काय ले हो तू नाही ले आणलं काय ले? अरे आणलं काऊन म्हणून राहिली तू आणते? हा, कामाची आहे म्हटलं मी. हा, त्यापेक्षा किती काम करतोय सामर पाहता नाही तो तुझ्यासारखी. हा, नुसती खिदीर खिदीर दात कडं काढून अं, मार हे करतो तू. तसं नाही आहे काम बोलते म्हटलं माझ्यावाला काम. हा हा, माहित आहे माहित आहे, किती गुबडी तिबडी परूपर काम करतो तू तर माहित आहे. राहू दे, सांग नको. काय शकुनी बाई, इले चुपचाप ठेव, इले चुपचाप ठेव. मी आता नाही तर खरंच मी इले कांडी ना आता चांगली धरू ना.
चुपचाप राही ना माय अंता, चुपचाप राही ना.
चुपचाप राह बा तू, चुपचाप राह. जाऊ दे, तिच्या मागं लागू नको. तुला माहिती आहे ना पहिलेच ते ह्याकडे दिमाग आहे म्हणून.
तिले चुपचाप ठेवतो मी, तिले ठेवतो चुपचाप, तू चुपचाप राह पहिले. आता जाऊ दे ना, तू तरी काय लागू राहिली तर बिनकामाची तिच्या मांग. हा, जाऊ दे ना बिचारे, कर ना बंद आता. चला ना पटपट. झालं का हो तू आले अं, गंगे? जेवण झालं असेल तर चल, ठेव बुवा डब्बा बांधून, चला आता पटपट वावरात लागा कामाले आता. लय झालं असेल तुमचं वालं. जा जेवण घे चंदा, तू राहिली होती ना जेवायची, जा जेव. ते गंगीचं झालं वाटते, जा जेवण घे आणि आम्ही जातो समोर, तू ये मागून. आणि आता हे नको करू, आता बडबड नको करून, शिवा नको देऊ आता कोणाले. चाल आणि ते तू बी आता सोबत चाल ना. काय पाहून राहिली तिच्याकडे रागानं तर एवढी? तूही नाही होत बाप्पा शांत. हा, तुला आला तर भल्लाच राग येते, नाही तर मग नुसती हसत राहते, बरोबर काय?
चाल ना बापा, चल चल. <laughs> आधी मोठी माया अंगावर. हा, इले काय वाटलं मी मार खाणारी बाई होय का? <laughs> ये ना म्हणा इकडं. चला कौसुबाई, हिच्या बाईच्या मांग लागल नाही परवडत. चला ये न ते मागून चला. अरे बाई तू ना आणि ते भेवळून दिलं सारं. हा काय बापा, तू काही कमी नाही आहे. हा, तू काही कमी नाही आहे म्हणलं ते चंदा तर आहेच आहे. <laughs> तू काही कमी नाही आहे. चल बिचारे.
उठा हो, अंजनी बाई, चला उठा, चला बरं कामाले आता. चला पटपट, लय झाला टाइमपास, लय झाला तमाशा आता, चला.
आली मोठी लटारी, लटाऱ्या आव्हानाची. हा, लिस्ती खित फित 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 हसत राहते निस्ती. हे पाय ना गंगी, हा माहिती तर भांडण चालू आहे आणि हे मस्त जेवून राहिली. हा, आणि ते खाली मुंडकं टाकून. वा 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 गंगे, हा कमी शाक्ती आहे हो तू गंगे, माई मैत्रीण होय ना हो तू. जेव ना माई चुपचाप आता, जेव ना, जेव जेव, मग मी सांगेन तुले नंतर काहून चुपचाप होती मी तर.